नमस्कार मंडळी, J B S hashtag Nirmiti लॅबमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हे ड्रेस मटेरियल आहे त्याचं टॉप कुर्ता शिवणार आहे. कुर्ती आपलं याचं बॉटमचं पॅन्ट जे आहे ते मी शिवलेलं आहे. तर हे तुमच्यासोबत मी ह्या कापडाचं कुर्ती कसं शिवायचं ते दाखवणार आहे. ह्या कुर्तीची उंची जी आहे ती त्रेचाळीस इंच आहे आणि ह्याचं जे चेस्ट आहे छाती ते दहा इंच आहे आणि बाकीचं एक दोन इंच मी एक्स्ट्रा मार्जिनसाठी ठेव ठेवलेलं आहे फिटिंगसाठी. हा फ्रंटचा पार्ट आहे. फ्रंटचा गळा जो आहे पुढचा गळा तो आहे साडेपाच इंच उंची आहे त्याची, रुंदी जी आहे ती अडीच आहे आणि बाहीचा गोल जो आहे तो साडेसहा इंच आहे. शोल्डर जे आहे ते मी साडेसहा त्याची रुंदी ठेवलेली आहे शोल्डरची. तर हे आहे आपलं फ्रंट पार्ट कुर्तीचं. हा जो आहे बॅकचा पार्ट आहे. तर पाठीमागचा गळाची उंची जी आहे ती मी साडेतीन घेतलेली आहे. आर्महोल सेम येणार आहे. हे थ्री फोर्थ स्लीव्ज मी लावणार आहे या कुर्तीला. तर या बाहीचं जे तयार उंची जे येईल ते पंधरा इंच असेल. तर बघा थोडंसं कापड कमी असल्यामुळे इथं बाहीला जॉईंट येईल. आणि हे जे फ्रंटचं जे कापड होतं त्यावरती फुलांचं डिझाईन आहे, त्याचं कापड थोडंसं राहिलेलं आहे. मी इथे ह्या कापडने इथं ह्या कापडाने मी इथं ब्लाऊजला या कापडाने इथं मी कुर्तीच्या बाहीला थोडंसं डिझाईन करून घेणार आहे. त्यामुळे एक वेगळा लुक आपल्या कुर्तीला येईल. तर आपण त्याचं आता स्टिचिंग बघूया. तर हे बघा, हे लायनिंगचं कापड आहे अस्तरचं, जे ड्रेस मटेरियलसोबतच दिलेलं होतं. आपण हेच ह्याला अस्तर लावणार आहे. तर आता हे आपण जॉईंट करून घेऊया. टॉपचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट आपण अस्तर लावून जोडून घेऊयात. तर बघा आपलं हे टॉप पूर्ण झालेलं आहे. याला बाह्याही लावून झालेले आहेत. तर दोन्ही साईडला दोन दोन इंच असं मी फिटिंग धरलेलं आहे. टॉपच्या बॉटम साईडला हे लेस दिलेलं होतं, तर मी हे जोडून घेतलेलं आहे, इथं लावून घेतलेलं आहे. आणि आपण फ्रंट साईडला बघा, हे तर इथं फ्रंटला बघा, हे असे दोन बटन्स लावून घेतलेले आहेत, हेही मटेरियलसोबतच दिलेले होते. तर बॅक साईडचा जो प्लेन क्लॉथ होता तोच इथे मी वापरून डिझाईन तयार केलेला आहे. आणि बाहीला सांगितल्याप्रमाणे हे बघा, ही डिझाईनची पट्टी लावून अशी बाहीची अशी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे हे माझं ड्रेस मटेरियलमधल्या कापडापासून कुर्ता तयार झालेला आहे. पॅन्ट आहे आणि हे यावरचा दुपट्टा आहे. तर मला कमेंट करून सांगा की हे तुम्हाला ड्रेस मटेरियलनं शिवलेलं सेट कसं वाटलेलं आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, शेअर करायलाही विसरू नका व्हिडिओज.